शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या ठळक व झटपट बातम्या. धान्याऐवजी आता मिळणार एकशे सत्तर रुपये. त्रेपन्न हजारांच्या वर शेतकऱ्यांना मिळाले आठ कोटी रुपयांचे अनुदान. बीड जिल्ह्यातील निधी वाटपामध्ये आणखी पडणार भर, उर्वरित शेतकऱ्यांनाही मिळणार लाभ. सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत एपीएल शेतकरी रेशन कार्डधारकांना धान्याऐवजी एकशे सत्तर रुपये अनुदान दिले जात आहे. त्यानुसार मार्च ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये बीड जिल्ह्यातील सोळा हजार चौसष्ट एपीएल शेतकरी कार्डधारक कुटुंबामधील त्रेपन्न हजार आठशे तेवीस लाभार्थ्यांना आठ कोटी तेवीस लाख रुपये अनुदान बँक खात्यावर जमा करण्यात आलेले आहे. उर्वरित लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती हे अनुदान लवकरच जमा केले जाणार आहे. हरभरा पीक पेरणीमुळे झाली होती दरवाढ, हंगामापूर्वीच झाली घसरण. एकवीस डिसेंबर रोजी हरभऱ्याचा दर चार हजार पंच्याऐंशी ते सहा हजार शंभर रुपये एवढा नोंदवण्यात आलेला आहे. तसेच तुरीचा हमीभाव सात हजार पाचशे पन्नास रुपये असताना खुल्या बाजारामध्ये बारा हजार रुपये क्विंटलप्रमाणे हमीभाव पोहोचलेले होते. त्यानंतर दरात घसरण झालेली असून सध्या तुरीचा भाव सात हजार तीनशे पाच ते आठ हजार पाचशे पाच रुपयांपर्यंत पोहोचलेला आहे. तुरीच्या दरात घसरण झाल्याने डाळीपेक्षा तो काही प्रमाणामध्ये कमी असल्याचे दिसून येत आहे. दीड महिन्यापासून शासनाकडून निधी मिळेना, रब्बी हंगामामध्ये आर्थिक कोंडी, साठ हजार शेतकऱ्यांनी चारशे सोळा कोटी रुपयांच्या चुकाऱ्यासाठी पायपीट. शेतकरी मित्रांनो, महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीची घोषणा केली होती, मात्र सध्या त्यांना विसर पडत आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने कमेंट करा की सरसकट कर्जमाफी व्हायलाच पाहिजे. तसेच तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. निरोगी आरोग्यासाठी उपयुक्त, शहरासह ग्रामीण भागामध्ये मागणी वाढली, ज्वारीची श्रीमंती वाढली, गव्हापेक्षाही जास्त भाव. राज्यभरामध्ये संपाचे अस्त्र, केवळ तेराशे शेतकऱ्यांच्या नोंदी, तीन यंत्रणेच्या बहिष्काराने फार्मर I D block. संपूर्ण देशभरामध्ये ॲग्रिस्टेक योजना हाती घेण्यात आलेली आहे. या योजनेतून एका शेतकऱ्याला देशभरामध्ये एक क्रमांक देण्यात येणार आहे. यातून उपलब्ध होणारा फार्मर I D म्हणजे शेतकऱ्याची जन्मकुंडली असणार आहे. या महत्त्वपूर्ण योजनेला राज्यभरामध्ये ग्राम महसूल अधिकारी, कृषी सहाय्यक आणि तलाठ्यांनी बहिष्कार टाकलेला आहे. यातून फार्मर I D generate होण्यापूर्वीच ब्लॉक झाला, अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. अखेर अडीच हजार शेतकऱ्यांना मिळाली शासकीय मदत, चार कोटींचे वाटप, दोन वर्षे पाहावी लागली होती वाट. टोरेसमध्ये दोनशे रुपयांचे खडे हिरे म्हणून सात हजार रुपयांना खपविले, ग्राहकांना विकला बनावट ऐवज, गुंतवणूकदारांचे पैसेही गेले. कापसातही आता मंदी, अपेक्षित दर मिळणार तरी कधी, शेतकऱ्यांवरील आर्थिक संकट अधिक गडद. तिबेट हादरले, भूकंपामध्ये एकशे सव्वीस जण ठार, रिक्टरवर सहा पॉईंट आठ तीव्रता, एकशे अठ्ठ्याऐंशी जण जखमी, नेपाळसह उत्तर भारतालाही जाणवले धक्के. तिबेटमधील सर्वात पवित्र शहरांपैकी एक शिगाजे शहराजवळ मंगळवारी सहा पॉईंट आठ तीव्रतेचा भूकंप झाला. यामध्ये एकशे सव्वीस लोक ठार झाले तर एकशे अठ्ठ्याऐंशी जण जखमी झालेले आहेत. नेपाळ तसेच भारतामध्ये बिहार, उत्तर प्रदेशमधील काही जिल्ह्यांमध्ये आणि दिल्लीत सुद्धा भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. दिल्लीमध्ये कुणाचे सरकार येणार, पाच फेब्रुवारीला होणार मतदान.
एच एम पी व्ही बाबत तज्ज्ञांचे मत, अशास्त्रीय सल्ल्यांपासून सावध राहा, व्हायरस नव्हे सोशल मीडिया अधिक खतरनाक. कॉलेज पडतायत ओस, बायोमेट्रिक मशीन लावण्याची शिक्षण तज्ज्ञांची मागणी, विद्यार्थ्यांची केवळ प्रॅक्टिकल तसेच परीक्षेलाच कॉलेजमध्ये उपस्थिती. शेतकरी संजय लोणसुने यांचा आगळावेगळा प्रयोग, वाशिममध्ये झाली कलौंजीची लागवड. तर शेतकरी मेंढपाळांची ताकद दाखवू, बच्चू कडूंचा शासनाला इशारा, विभागीय आयुक्त कार्यालयावर मोर्चा. बच्चू कडू यांचे काय म्हणणे बघा. गाई म्हशी मेंढर बकऱ्या घेतल्या पण पुढे काय करायचे, चारायला जागाच नाही. शासन प्रशासन जर वाघाच्या नावाने चांगभलं करत असेल तर शेतकरी आणि मेंढपाळ यांची ताकद शासनाला दाखवू, असा गंभीर इशारा माजी मंत्री प्रहारचे संस्थापक बच्चू कडू यांनी मंगळवारी दिला. दिवठाणा येथील महिला शेतकऱ्याचा प्रयोग, अकोट तालुक्यामध्ये वायगाव हळदीची लागवड. पीक विम्यासाठी तुपकर आक्रमक, जिल्हा कृषी कार्यालयामध्ये ठिय्या, राज्यव्यापी आंदोलन उभारण्याचा इशारा. शेतकऱ्यांच्या प्रलंबित पीक विम्याच्या लाभासाठी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी दिनांक सहा जानेवारी रोजी बुलढाणा जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केले. शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ त्वरित द्यावा अशी मागणी कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्याशी फोनवर चर्चा करताना त्यांनी केली. आयुष्यमान भारत डिजिटल मिशन अंतर्गत आभा ॲप्लिकेशनची सुरुवात, आता घरबसल्या केस पेपर, आरोग्य कुंडली एका क्लिकवर मिळणार. बारदाण्याचा तुटवडा, नाफेडद्वारे सोयाबीन खरेदी दुसऱ्यांदा बंद, अजिसपूर केंद्रामध्ये सहाशे चार शेतकऱ्यांच्या सोयाबीनची मोजणीच नाही. वाशिम जिल्ह्यात जलजीवन मिशनच्या केवळ दोनशे सोळा योजना पुनर्तत्वास, पाचशे एक योजना रखडलेल्यास कामांना गती देण्याची गरज. उन्हाळ्यामध्ये हर घर जल की पुन्हा पायपीट. सीसीआयकडून सत्याहत्तर हजार सातशे शहाण्णव क्विंटल कापसाची खरेदी, दोन केंद्रामध्ये खरेदी सुरू, कारंजा मनोरा खरेदी केंद्राची प्रतीक्षा. बीड जिल्ह्यातील एकवीस हजार शेतकऱ्यांचे सौर कृषी पंप जोडणीच्या प्रतीक्षेमध्ये. या योजनेत शेतकऱ्यांना प्रधानमंत्री कुसुम योजनेत केंद्र सरकारकडून तीस टक्के तर राज्य सरकारकडून साठ टक्के रुपये अनुदान मिळते. त्यामुळे केवळ दहा टक्के रक्कम भरून सिंचनासाठी कृषी पंपासह संपूर्ण संच मिळत असतो. अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांना केवळ पाच टक्के लाभार्थी हिस्सा भरावा लागतो. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना, एकशे ब्याऐंशी मेगावॅट सोलर वीज निर्मितीचा तयार होतोय मेगा प्रकल्प. बीड बनते ऊर्जानगरी, पन्नास गावामध्ये सोलर पॅनल. सातबाऱ्यावरील पीक पेरा बदलून सीसीआयच्या केंद्रावर कापूस खरेदी, सहा केंद्रांवर खरेदी, नोंदीला फाटा, पीक पेरा पडताळणीची मागणी. सिद्धेश्वरच्या पाण्यामुळे केळी पपई उत्पादक शेतकरी सुकावला, खंड न पडता पाणीपाळी सोडण्याची शेतकऱ्यांची मागणी. केंद्रा परिसरातील शेतकऱ्यांनी वन विभागाला केला प्रश्न, साहेब आम्ही किती दिवस वानरांना पिटून लावायचे? बांधकाम परवान्यासाठीचे मूल्यांकन छत्तीस हजाराहून केले तीन हजार सहाशे रुपये, मुख्यमंत्री कार्यालयाकडून दखल, सर्वे क्रमांक बावन्न आणि एकोणसाठ मधील नागरिकांचा प्रश्न सुटला.
शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा वाचणार. फवारणी ड्रोनला चार लाख रुपयांचे अनुदान. कष्ट हलके होण्यासाठी कृषी क्षेत्रातील यांत्रिकीकरणाला शासनाकडून प्रोत्साहन. परभणी जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार. भगरीसह कीटकनाशकातून झाली बाधा. वर्षभरामध्ये एक हजार एकशे तीस जणांना विषबाधा तर चौतीस जणांचा मृत्यू. कोल्हापुरी बंधाऱ्यातून दीडशे हेक्टरवरील पिकांचे सिंचन. तेवीस लोखंडी दरवाजे बसवले. तीन किमीपर्यंत पाणी साचले. यंत्रणा लागली कामाला. प्रतीक्षा यादीतील सर्वच लाभार्थ्यांची नोंदणी केली जाणार. प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरकुल नोंदणीस लगबग. सरपंच हत्येतील आरोपींना सोडणार नाही, गँग संपत नाही तोवर कारवाई. मुख्यमंत्री म्हणाले, देशमुख कुटुंब सांगेल त्यांना एसआयटीत घेऊ. पीक विम्यातील बोगस शेतकऱ्यांचा अहवाल अखेर सरकारने मागविला. परभणीमध्ये आमदार सुरेश धस यांनी केले होते आरोप. महिला मजुरांची उडाली भांबेरी. गोवेरी, अंतरगाव, गोयेगाव परिसरामध्ये कापूस वेचणी शेतकऱ्यांनी केली बंद. काय सांगता, कापूस वेचताना मजुरासमोर चक्क वाघोबा. श्वसनासंबंधी रोगांबाबत देखरेख वाढवा, केंद्राची राज्यांना सूचना. एच एम पी व्ही संसर्ग रोखण्यासाठी सल्ला. या रोगाचे भारतामध्ये पाच रुग्ण आढळले. आम्हीच आहोत सरकार, कशाला हवा आधार आणि अपार I D. A C Bharat सरकारचा गडचिरोलीमध्ये शिरकाव. आदिवासींना भ्रमित करण्याचा प्रयत्न. ई पीक पाहणीला पंधरा जानेवारीची डेडलाईन. रब्बी हंगाम बावन्न टक्के शेतकऱ्यांनी नोंदविला ऑनलाईन पेरा. शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी ई पीक पाहणी गरजेची. विद्यार्थ्यांची पिळवणूक. विद्यापीठाने ठरवल्यापेक्षा घेतले जाते अतिरिक्त शुल्क. परीक्षा शुल्काच्या नावाखाली कांद्री प्रशासकीय महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांची लूट. दोनशे तीस हेक्टरवर मक्याची लागवड. कमी पाण्यामध्ये अधिक उत्पन्नाची हमी. उन्हाळी हंगामामध्ये धानानंतर मक्याला शेतकऱ्यांची पसंती. साहेब, दीड हजारामध्ये निराधारांनी जगायचे तरी कसे? खर्चही भागेना. लाडक्या बहिणींवर सरकारचे प्रेम, शासन लक्ष देणार काय? शेतकऱ्यांमध्ये नाराजी. मागेल त्याला सौर कृषी पंपच मिळणार. वीज मोफत देऊन फायदा काय? नवीन जोडणी मिळेना की राव. दव धुक्याने रब्बी पिकांचे होते नुकसान. पीक विम्यातून मदत द्या, गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची मागणी. काय म्हणता, गोंदिया जिल्ह्यामध्ये पाचवी आठवीमधील विद्यार्थी नापासच नाही. अहवाल पाठविला. वार्षिक परीक्षेनंतर पुनर्परीक्षेची गरजच पडली नाही. पिपरिया येथील शेतकऱ्यांची दुसरी पिढी हतबल. मोबदला न मिळाल्यास कालवा बुजविणार. पन्नास वर्षापासून प्रकल्पग्रस्त शेतकरी मोबदल्यापासून वंचित. पडताळणीच्या नावाने लाडक्या बहिणींची वाढली धडकी. पडताळणी होणार. इन्कम टॅक्स, परिवहन विभागाची मदत घेणार. अडीच वर्षापासून शालेय पोषण आहाराचे देयक रखडले. खाजगी शाळांची आर्थिक कोंडी. संस्था अध्यक्षांनी शालेय राज्यमंत्र्यांना घातले साकडे. नाफेडची सोयाबीन खरेदी नोंदणी बंद. मुदत संपल्याने विक्रीची चिंता. मुदतवाढीकडे लागल्या शेतकऱ्यांच्या नजरा.
वणी शहरामध्ये सुद्धा पोर्टलवरील अडचणी कायम, मुदतवाढीनंतर एकशे नव्वद शेतकऱ्यांची नोंदणी. नंदुरबार जिल्ह्यामध्ये हवामान आधारित पीक विम्याची रक्कम मिळण्याची मागणी, साहेब नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या. निवृत्ती वेतनधारकांच्या मृत्यूनंतर कुटुंबियांना मिळणार निवृत्ती वेतन, राज्य सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. नवजात बालकांचे आता रुग्णालयातच आधार कार्ड मिळणार, टपाल खात्याकडे जबाबदारी, आधारभेद जन्मदाखला मिळणार, जिल्हाधिकारी येडगे यांची माहिती. वयोमर्यादेतील वाढीमुळे हजारो विद्यार्थ्यांना मिळणार फायदा, स्पर्धा परीक्षेच्या तेवीस परीक्षेमध्ये सवलत, साठ हजार विद्यार्थ्यांना होणार लाभ. शाळामध्ये पी एम श्रीप्रमाणे आता सी एम श्री योजना, शाळा निवडीचे निकष व नियम तयार करण्याचे काम सुरू. सर्व वाहनांना फास्टॅग बंधनकारक, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय, एक एप्रिलपासून अंमलबजावणी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.